मी bheemrav kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, भारतीय जनता पक्षाची दादागिरी ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे कारनामे आपल्याला माहिती आहे. देशामध्ये किती महागाई वाढवलेली आहे, तर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत हे भारतीय जनता पक्षाचे गुंड कार्यकर्ते देखील तसंच वावरत आहेत. आणि चक्क त्यांनी काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्याला साडी नेसवली, जे ज्यांनी साडी नेसवली त्यांच्यावर 20-20 गुन्हे दाखल आहेत, म्हणजे त्यांचा काँग्रेसच्या कार्यकाळात एन्काउंटरच होणार. अशा गुन्हेगारांच्या वरती भारतीय जनता पक्ष काहीही कारवाई करत नाही, याचं मात्र सोयर सुतक आहे. महाराष्ट्रामध्ये या गोष्टीनं भारतीय जनता पक्ष किती खालच्या पातळीचा आहे, नीच पातळीचा आहे, ते काही अशा गोष्टींना आपल्याला समोर येते. हा कार्यकर्ता जे आहे भारतीय जनता पक्षाचे, हे जे पगारे साहेब आहेत, हा एक दलित कार्यकर्ता आहे आणि दलित कार्यकर्त्याला जर अशा पद्धतीची भारतीय जनता पक्ष वागणूक देत असेल तर याला काय म्हणायचं? त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, दिवसेंदिवस भारतीय जनता पक्षाचे जे कारनामे आहेत हे फार मोठमोठे असे कारनामे समोर येत आहेत आणि हे कारनामे म्हणजे भयानक असे कारनामे आहेत भारतीय जनता पक्षाचे की जे लोकांना पटणार सुद्धा नाही. म्हणजे गुंड पुंड, बलात्कारी, मारामाऱ्या करणारे, जमीन बळकवणारे, फायरिंग करणारे, पोलीस स्टेशनमध्ये हाणामारी करणारे, बाया बाप्याचा व्यवहार करणारे, असे सगळे नालायक लोक भारतीय जनता पक्षामध्ये भरती झालेले आहेत. आणि त्यांना स्वच्छ केलेलं आहे भारतीय जनता पक्षाने की बाबा आता हे लोक गुंड पुंड नाहीत, भारतीय जनता पक्षात प्रवेश केला की लगेच तो साव झाला, अशा पद्धतीचं काम सध्या भारतीय जनता पक्षामध्ये सुरू आहे. भारतीय जनता पक्षामध्ये जे जुने जाणते लोक जे आहेत हे कुठेही राहिलेले नाहीत, हे नवके सगळे लोक भारतीय जनता पक्षात सामील झालेले आहेत आणि यांच्यामुळे भारतीय जनता पक्ष हा बदनाम होत चाललेला आहे. असंच बघा, काहीसं एक प्रकरण आहे डोंबिवलीमधलं. डोंबिवलीतले काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणजे ज्येष्ठ नेता काँग्रेस पक्षाचा प्रकाश उर्फ मामा पगारे, म्हणजे हे दलित आहेत आणि दलित आहे हे माहिती आहे म्हणून त्या कार्यकर्त्याला बाबा साडी नेसवण्याचं काम ह्या 3 गुंडांनी केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे भगवाधारी जे हे गुंड आपण ज्यांना संबोधतो या गुंडांनी केलेलं आहे. आता त्याचं झालं प्रकरण असं की दवाखान्यामध्ये तपासणी करण्यासाठी आलेले डोंबिवलीचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मामा पगारे यांना सार्वजनिक ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी साडी नेसवल्याचा प्रकार घडलेला आहे बघा. आणि यामुळं महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट ओसरलेली आहे. काँग्रेसमध्ये तर पसरलेलीच आहे, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये सुद्धा ही लाट पसरलेली आहे. आता त्यांनी काय केलं होतं, एक नरेंद्र मोदींची एक पोस्ट आली होती, ती पोस्ट आपल्या ह्याच्यावरून व्हायरल केली होती. म्हणजे अशी ऑनलाईनची एखादी पोस्ट आल्यावर आपण कशी ती पोस्ट पुढे फॉरवर्ड करतो, तशीच ती पोस्ट त्यांनी पुढे फॉरवर्ड केली होती ग्रुपवरती. म्हणून या गुंडांनी 23 सप्टेंबर 2025 रोजी डोळ्याच्या तपासणीसाठी दवाखान्यात गेलेले मामा पगारे यांना गाठलं आणि त्या मामा पगारे यांना त्यांनी साडी नेसवली. आता यामध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये भाजपचे जिल्हा अध्यक्ष जे आहेत भाजपचे कल्याण डोंबिवलीचे नंदू परब यांचा समावेश आहे, कल्याण डोंबिवलीमधल्या परब यांचा. आता यांनी काय केलं होतं की बाबा नरेंद्र मोदी यांचा साडी घातलेला फोटो जो आहे नरेंद्र मोदी यांचा, हा कोणीतरी सोशल मीडियावरती तयार करून टाकलेला होता आणि तो फोटो त्यांनी आपल्या ग्रुपवरती शेअर केला होता. आणि तो फोटो का शेअर केला म्हणून त्या संबंधित मामा पगारे यांना जातीवाचक शिवीगाळ केली, दलित समाजाचा अपमान केला आणि त्या मामा पगारे यांच्या पार्टीवरती 2 दिवस हे गुंड राहिले आणि 2 दिवसांनी त्यांनी मामा पगारे यांना जाब विचारण्यासाठी गेले. म्हणजे जाब विचारणं किंवा त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं, परंतु एखाद्या व्यक्तीला सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीनं जर कोणी साडी नेसवत असेल तर ती एकदम भयानक कृत्य आहे, लोकशाहीला लाजवणारं कृत्य आहे. लोकशाही मानणाऱ्या देशामध्ये जर अशा घटना घडत असतील तर मात्र हे कितपत योग्य आहे. आता याचं भारतीय जनता पक्षाने देखील उत्तर दिलं पाहिजे, देवेंद्र फडणवीसनं उत्तर दिलं पाहिजे. या संबंधित जो नंदू परब आहे भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष, याच्यावरती भारतीय जनता पक्ष काय कारवाई करतोय, तसंच पोलीस प्रशासन काय कारवाई करतोय हे देखील बघणं गरजेचं आहे. परंतु पोलीस प्रशासन म्हणावं तितकं काय कारवाई करेल असं आपल्याला तरी वाटत नाही, कारण की पोलीस प्रशासन देखील जातीवादी झालेलं आहे. जातीवादी पोलीस प्रशासन जर मागासवर्गीयाचा कोणी कार्यकर्ता असेल तर त्याच्या तक्रार सुद्धा घेतली जात नाही आणि त्याच्या विरोधात जर कोणी काय तक्रार द्यायला गेलं की लगेच पळत पळत जाऊन पोलीस तक्रार घेतात. म्हणजे हा जो जातीवादीपणा आहे हा देखील आपल्याला वेळोवेळी दिसलेला आहे. त्याच्यामुळं हे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मामा पगारे यांना खरंच न्याय मिळेल का? आता यांनी तक्रार दिली असेल, पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, परंतु पोलिसांनी अद्याप यावरती गुन्हा दाखल केलेला नाही. पोलीस देखील सदर आरोपींना वाचवण्याच्या भूमिकेतून काम करतायत, म्हणजे पोलीस देखील यांना वाचवतायत, गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ करतायत. म्हणजे ह्याच्यामध्ये पोलिसांचे देखील लागेबंदी असल्याचं या मामा पगारे यांनी सांगितलेलं आहे. काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी लागलो लगेच राहुल गांधी यांना फोन केला. राहुल गांधी यांनी त्या मामा पगारे यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की मामा, तुम्ही घाबरू नका, काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीशी आहे. आणि हे मात्र खरं आहे, हे जे आता भारतीय जनता पक्षामध्ये जे गुंड गेलेले आहेत, ज्या वेळेस काँग्रेसचं सरकार येईल त्यावेळेस या सगळ्यांचा पकडू पकडू एन्काउंटर केला जाईल. हे पण तितकंच खरं आहे. जेवढं काँग्रेस शांत असतं तेवढंच काँग्रेस विषारी देखील आहे, हे आजवर आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते जे काही कामं करतात, हे असे उद्योग, या अशा गोष्टींमुळे भारतीय जनता पक्ष देखील अडचणीत यायला लागलेला आहे आणि वेळीच अशा लोकांवरती कारवाई करावी. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशात भारतीय जनता पक्ष दचकलेला आहे. निवडणूक आयोगानं तर खरं काम केलं तर मात्र पुन्हा भारतीय जनता पक्ष सत्तेवर येणार नाही आणि भारतीय जनता पक्ष जर सत्तेवर नाही आला तर आपले काही खैर नाही, अशा पद्धतीचं आता सध्याचं वातावरण तयार झालेलं आहे. यामुळं भारतीय जनता पक्ष घाबरून अशा काही गोष्टी करतोय की दलित कार्यकर्त्यांना साड्या नेसव, कुठं काय कर, अशा पद्धतीचं सध्याचं कामकाज सुरू आहे. तर यावरती देखील राहुल गांधी यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे, परंतु येणाऱ्या काही दिवसातच या गुंडांवरती देखील कारवाई होईल, हेच सध्याच परिस्थिती दिसते. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.